वाली सराटी येथे दादांच्या उपोषणाचा 8वा दिवस आहे, परंतु शासनानं त्यांची कुठल्याही प्रकारची दखल घेतलेली नाही. शिंदे साहेब, आम्ही मुंबईला कोट्यांच्या संख्येनं तिथं आलो, तुम्ही आश्वस्त केलं. एक तुम्ही मराठा म्हणून आमचा तुमच्यावर विश्वास होता, त्यासाठी आम्ही तुमचं आश्वासन घेऊन परत आलो. पण त्याला सुद्धा आज जवळपास एक वर्षाचा कालावधी लोटून सुद्धा तुम्ही साधी ही समाजाची दखल घेत नाही. तुम्ही आयशारामध्ये, एसीमध्ये, सिक्युरिटीमध्ये फिरता आणि एक आपला मराठा समाजाचा प्रति शिवाजी महाराज या ठिकाणी अन्न पाणी त्याग करून मरणाच्या दाढेत बसलेला असताना सुद्धा तुम्ही साधी त्या माणसाची दखल घेत नाही, तर तो तुम्हाला 6 कोटी मराठ्यांचा तळतळाट लागेल. त्या तळतळाट लागल्याशिवाय तुम्हाला राहणार नाही. याची तुम्ही तातडीनं दखल घ्यावी व मनोजदादांना उपोषणापासून परावृत्त करावं, एवढीच विनंती करतो आणि थांबतो.
मी धानोरा काळेहून बोलत आहे, पूर्णा तालुका, जिल्हा परभणी. मी सांगतो, मराठा म्हणजे मराठा हे समुदायाचं नाव आहे आणि ते समुदायाचं नाव आमच्या मराठ्यांना कुणबी असताना समुदायाचं नाव आपल्या अंगावरून घेतल्यामुळे आम्ही आरक्षणापासून आजपर्यंत दूर राहिलो. आमचे 40 ते 50, 60, 70 वर्ष आमचं नुकसान झालेलं आहे. या नुकसान भरपाईचा तर कोणी विचार करतच नाही, पण आता आम्हाला जे काही समजलं त्याच्यापासून सुद्धा आम्हाला वंचित ठेवित आहेत. त्याच्यामुळं ओरिजिनल कुणबी आहेत, आम्ही शेती करणार ते कुणबी, जे सुतारकी करतो, लवार लाकडाचं काम करतो तो सुतार, लोखंडाचं काम करणारा तो लवार, हे सगळे जातीवर. मग शेतकरी काम करणारा तो कुणबी असतो. हे एवढं सरकारच्या कसं ध्यानात येत नसेल? ह्याच्यापासून मला फार अन्याय झाला या सरकारचा. ह्याच्यामुळे काय करावं हे आम्हाला कळणं झालं.
निजामापेक्षा जास्त अत्याचार आहे.
आम्ही कोणचं विचार करावं?
निजाम सरकार बरं होतं, एवढं बीजेपी सरकार झालंय.
बीजेपी सरकारनं आमचं सगळं वाटोळं केलं. देतो देतो म्हणायचं, दिवस वाढे, एक साल वर्ष, एक वरीस एक महिना झाला, एक वर्ष एक महिना झाला.
13 महिने झाले.
जरांगे पाटलाची काय अवस्था झाली आज आम्ही बघून आलो त्या ठिकाणाहून. आम्हाला बघू वाटत नाही. आता काय करावं आपल्याला? एक दिवस जरी आपण उपाशी राहिलो तर आपल्याला काही कळत नाही. पण जरांगे पाटील आपल्यासाठी किती दिवस उभं टाकायले, विचार करायची गोष्ट आहे. एवढं कसं काय सरकारच्या लक्षात येणार? ह्या सरकारला आपली जागा दाखवल्याशिवाय काही कळण्याचा मार्ग दिसत नाही. एक मराठा, एक मराठा.